गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. ज्या गवळण गायचं तोंड जसं कापसाचं बोंड, माझी गवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायचे डोळे जसे लोण्याचे गोळे, माझी बवळण गाय दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायचे कान जसे नागिलीचे पान, माझी बवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायचे शिंग जसे महादेवाचे लिंगन, माझी बवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या माझ्या बवळण गायचा खांदा जसा पांडुरंगाचा झेंडा, माझी बवळण गाय बरी हो, दूध भरून देते चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायची पाट जशी पंढरपूरची वाट, माझी बवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायची शेप जशी नागिन टाकीची झेप, माझी बवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायची कास जशी तांदळाची रास, माझी बवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायच्या धारा जशा तुंतुण्याच्या तारान, माझी बवळण गाय दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी. माझ्या बवळण गायच्या मांड्या जशा पालखीच्या दांड्या, माझी बवळण गाय दूध भरून देती चरी चरचरीत बावरा फिरी हो, गाय वळीतो गोविंदा हरी.